हाय फ्रेंड, नमस्कार. बघा लय टेन्शन आले आज बघा आम्हाला. काय करावं, दोन तीन दिवस झाले लय टेन्शन आले. इकडे वळा, इथं बस. बघा शिळीला दूधच नाही, दोन तीन दिवस झालं, पिली झाले ती दोन, पण दूधच नाही. बघा कशी अपडेट होते बघा, काय करावं, दूधच नाही. वरचं आता घेऊन पाजताव आम्ही. तिकड तिकडं वरचं घेऊन पाजताव बघा. ए ठीक बोलाव रा.
आई काय झालं ग त्याला?
काय नाही झालं तो, थांब थांब मम्मी.
काय झालं त्याला?
दूधच नाही बघा प्यायला. बघा ही पोरं मध्ये मध्ये करते ती, काय बोलू बी देत नाही ती, काय नाही ती येते ती सारखीच मध्ये मध्ये मध्ये. तेव्हा पिली आप देते ती, त्यांना दररोज असं ड्रॉपनं दूध पाजताव बघा. त्यांना वडायला बी येत नव्हतं, आज जरा थोडं थोडं शिकले ते जरा थोडं. मग आता आज बाटली आणायला लावली ह्यांना. आता दुसऱ्याकडलं एकच दूध घेता बघा, जरशा गाईचं घेता एक लिटर, अर्धा लिटर सकाळच्याला पाच तास, संध्याकाळी अर्धा लिटर पाजता त्यांना. हो काय करायचं मग, शिळीला दूधच नाही. काल डॉक्टरला बोलवलं होतं, डॉक्टरनं त्यांना म्हणलं हवेमार्फत तिला रोग आलाय म्हणला. मग त्यांनी इंजेक्शन केली, सलाईनला लावली, सगळं केलं. आता आज साडेआठ वाजता येतो म्हणलंय अजून. बघा आता आज अजून त्याला दवाखाना करायचा आहे. बघा कशी करायला लागली ती, लय तळतळ वाटायली ह्या पिल्यांची, दूध नाही त्यांना, वरच्या दुधानं कसं व्हायचं त्यांचं काय हो. तर दुसऱ्या शिळीला पाजायला तर तिला बी पिल्लं आहे ती, तिला बी पाजता येत नाही. आणि मग काय करावं, तरी पण रात्री त्या शिळीला पाजलं होतं. त्या ड्रॉपनं काय व्हायला त्यांना असं वळायचं कसं तेच कळना त्यांना. त्याच्यामुळं बघा आता त्यांना त्या शिळीला लावलं होतं जरा. काचा फुटत्याला उभा करू नको बाय, आणि इथं धुवू नको बाय. औ बघा तिला औषध काय करावं, तिचं दगडी झाले, तिला काय औषध करावं. आता डॉक्टरला तर बोलून केले अजून, पण डॉक्टर म्हणलं दूध यायला तर आठवडाभर लागला, तर आठवडाभर काय करायचं ह्या शेळ्यांना, परत अजून दूध येते का नाही. लय पिल्यांची अडचण झाली व काय करावं, शेतकऱ्यांची असंच असते बघा.
काय करायला गेले त्यात उलटच होतंय. मग काय करायचं तर शेतकऱ्यांनी सांगा. शेळ्या करावं तर असं टेन्शन, शेतात करावं तर तसं टेन्शन. धड शेतातलं बी नाही, शेळ्यांचं बी नाही, काय करावं, टेन्शनच टेन्शन आहे. बघा बघा, दगडीवर काय घरगुती इलाज असला तर सांगा तेवढा, जेणेकरून लगी लगी दूध येईल तिला. चला तर मग बाय सगळ्यांना.